Hello friends, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही कॉमर्स अँड आर्ट्स फॅकल्टीचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, या विषयाच्या मित्रांनो आज आपण जे काही बोर्ड पेपरचं वेळेचं नियोजन आहे, ज्याला आपण म्हणतो time management, ते समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वी पासून तर MCom पर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय होता, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, ह्या विषयात जे काही वेळेचं नियोजन होतं मीन्स time management, ते आपण समजून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि मित्रांनो, आज आपण आपला जो काही विषय आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, या विषयाच्या बोर्ड पेपर जे काही वेळेचे नियोजन आहे ते आपण डिटेलमध्ये समजून घेऊयात. सुरुवातीला मित्रांनो, आपल्याला आपल्या पेपरची तारीख किती आहे ते माहित असणं आवश्यक आहे. आपला पेपर आहे 27/2/2026, म्हणजे 27 फेब्रुवारी 2026 ला आपला सहकारचा पेपर आहे. पेपरची वेळ आहे दुपारी 3 ते 6. मुलांनो, दरवर्षी आपला सहकारचा पेपर सकाळी होत होता, परंतु यंदाच्या वर्षी सहकारचा पेपर हा दुपारच्या शिफ्टमध्ये आहे. त्याचा टाइम किती असणार आहे? 3 ते 6, म्हणजे 3 तास आपला पेपर आहे. आता तुम्हाला एक तर बेसिक गोष्ट क्लिअर आहे की 80 मार्काचा जो काही पेपर आहे तो पेपर आपल्याला 3 तासामध्ये पूर्ण करायचा आहे. म्हणजे 3 तासामध्ये तुम्हाला 80 मार्काचा पेपर पूर्ण करायचा आहे. मग त्या 3 तासाचं नेमकं नियोजन कसं असावं ते मुलांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. तर सगळ्यात महत्वाचं मुलांनो, जो आपला विषय आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, एक तर म्हणजे सगळ्यात सिंपल सोपा विषय आहे. दुसरं म्हणजे सगळ्यात जास्त मार्क्स कोणत्या विषयात पडतात ते सहकारमध्ये पडतात, स्कोरिंग सब्जेक्ट आहे. तिसरी गोष्ट, इतर विषयाच्या तुलनेत ह्या विषयाचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न लिहिण्याची जी काही पद्धत किंवा लिहिण्याचं जे काही किती लिहावा त्याचं त्याला लिखाण कमी असतं. त्यामुळे मुलांनो छोट्या प्रमाणामध्ये लिखाण असल्यामुळे, कमी प्रमाणात लिखाण असल्यामुळे इथे जास्तीत जास्त मार्क्स पडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे इथे फार मोठं उत्तर लिहायची गरज नसते, छोटे छोटे प्रश्न असतात, उत्तर पण लिमिटेड लिहायचं असतं, लिमिटेड परंतु चांगलं, अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नामध्ये उत्तर लिहायचे असतात. तर मुलांनो, आता आपण प्रत्यक्षामध्ये आपला जो विषय आहे, विषय सहकार मीन्स कोऑपरेशन, या विषयाचे जे काही वेळेचे नियोजन आहे ते समजून घेऊया. तर मुलांनो, तुम्हाला बोर्डवर एक वेळेचे नियोजनाचं एक पेज डिस्प्ले केलेलं आहे. तर बघा, त्यामध्ये पहिले स्टार्टिंगला काय म्हणलेलं आहे, HSC board examination 2026. आता आपल्याला माहिती आहे आपण 2026 ची परीक्षा देतोय. त्यानंतर त्याच्या खाली म्हटलेले बघा, विषय सहकार, ज्याला आपण काय म्हणतो कोऑपरेशन, आणि त्याच्या खाली आहे वेळेचे नियोजन, ज्याला आपण काय म्हणतो time management.
त्याखाली काय म्हणले? वेळेचं नियोजन, ज्याला आपण म्हणतो time management. पहिले मुलांना आता आपण कॉलम क्लिअर करूया आणि मग प्रश्न समजून घेऊया. तर बघा, पहिला कॉलम आहे प्रश्न क्रमांक. पहिला कॉलम कोणता आहे? प्रश्न क्रमांक. 2 नंबरचा कॉलम आहे प्रश्न प्रकार. 2 नंबरचा कॉलम आहे प्रश्न प्रकार. 3 नंबरचा कॉलम आहे एकूण प्रश्न. 3 नंबरचा कॉलम आहे एकूण प्रश्न. 4 नंबरचा कॉलम आहे प्रतिप्रश्न वेळ. प्रतिप्रश्न म्हणजे एक प्रश्नाला लागणारा वेळ, प्रतिप्रश्न वेळ. 5 नंबरचा कॉलम आहे पूर्ण प्रश्न वेळ. 5 नंबरचा कॉलम आहे पूर्ण प्रश्न वेळ. 6 नंबरचा कॉलम आहे घड्याळी वेळ. घड्याळी वेळ म्हणजे ज्या वेळेला तुमचा पेपर सुरू होतो तो वेळ, त्याला आपण घड्याळी वेळ म्हणतो. आणि 7 नंबर आहे मार्क. 7 नंबर काय आहे? मार्क. मुलांना हे 7 कॉलम आहे. आता आपण खाली डिटेलमध्ये समजून घेऊया. तर पुढे बघा, तुम्हाला लाल अक्षरामध्ये म्हणले सुरुवातीला समास आखणे. आता मुलांनो, ज्या वेळेस आपण पेपरला जातो तर पहिले हे समजून घ्यायचं की पेपर आपल्या हातामध्ये कधी मिळत असतो. आता तुमचा पेपर कधी आहे मुलांनो? 3 वाजता आहे. तर मुलांनो तुम्हाला 15 मिनिटं अगोदर वर्गामध्ये घेतलं जातं. 3 वाजता पेपर सुरू होणार म्हणजे 15 मिनिटं अगोदर म्हणजे 2:45 वाजता, आणि 10 मिनिटं अगोदर म्हणजे साधारणतः 3 वाजताच्या 10 मिनिटं अगोदर म्हणजे 2 वाजून 50 मिनिटांनी तुम्हाला उत्तरपत्रिकेचं वाटप केलं जातं. तुमच्या हातामध्ये उत्तरपत्रिका 2 वाजून 50 मिनिटांनी येते. 2 वाजून 50 मिनिटापासून ते 3 वाजेपर्यंत म्हणजे 10 मिनिटं जे आहे त्या 10 मिनिटामध्ये आपला जो काही पेपर आहे, जी काही उत्तरपत्रिका आहे, त्या उत्तरपत्रिकेमध्ये प्रॉपरली समास असेल, लाइनिंग करून घ्यायचं, ड्रॉ करून घ्यायचा पेपर, सर्व पेजेस एकाच वेळेला पूर्णपणे क्लिअर करून घ्यायची. 24 पेजेसचा तुमचा पेपर असेल ते 24 पेजेस एकाच वेळेला त्याचा समास दोन्ही बाजूने, left and right both the side, दोन्ही बाजूने समास आखायचा. त्याला साधारणतः 10 मिनिटं वेळ आहे. तर बघा तो वेळ दिला आहे 2:51 ते 3, म्हणजे 2:51 ला तुमच्या हातामध्ये पेपर 2:50 ला आला असेल, 2:51 ला तुम्ही स्टार्ट केलं तर 3 वाजेपर्यंत तुम्ही काय करणार? समास आखणार. आता 3 वाजता तुम्हाला तुमच्या वर्गावर असणारे सुपरवायझर जे असतील ते तुम्हाला प्रश्नपत्रिका देतील. मग तिथून तुम्हाला आता पेपर सुरू करायचा आहे. तर हातामध्ये प्रश्नपत्रिका आली का आपण वाटच पाहत असतो, प्रश्नपत्रिका कधी येते आणि मी पेपर लिहायला कधी सुरुवात करतो. मग 3 वाजता तुमच्या हातामध्ये प्रश्नपत्रिका आली तर 3 वाजता आपला प्रश्न लिहायला सुरुवात करायची. तर बघा आता पुढे बघा, प्रश्न पहिला अ आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वाक्य पुन्हा लिहा. योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वाक्य पुन्हा लिहा. तर बघा त्याच्यामध्ये एकूण प्रश्न असणार आहे ते 5. थोडक्यात रिकाम्या जागासारखा प्रश्न आहे, पण पूर्ण वाक्य पुन्हा लिहायचं असतं, पर्याय दिलेले असतात. तर 5 एकूण प्रश्न 5 आहे, प्रतिप्रश्न वेळ आहे 1 मिनिट. मग आता प्रति म्हणजे एक प्रश्नाला तुम्ही 1 मिनिट देताय, म्हणजे 5 प्रश्नाला किती मिनिट देणार तुम्ही? 5 मिनिट. आणि ते जे 5 मिनिट असणार आहे ते 3:01 पासून ते 3:05 पर्यंत, म्हणजे 3 वाजून 1 मिनिट, 3:02, 3:03, 3:04 आणि 3:05. तर पहिल्या 5 मिनिटामध्ये तुमचा पहिला प्रश्न अ होणार आहे, त्याला मार्क्स आहे 5. त्यानंतर पुढचा ब आहे योग्य जोड्या जुळवा.
ब प्रश्न आहे योग्य जोड्या जुळवा. एकूण प्रश्न आहे 5, प्रतिप्रश्न वेळ आहे 1 मिनिट. आता एकूण प्रश्न 5 आहे, प्रतिप्रश्न वेळ आहे 1 मिनिट, एका पाचे 5 म्हणजे पूर्ण प्रश्न वेळ किती असणार आहे 5 मिनिट. आणि ते 5 मिनिट कोणते असणार आहे 3 वाजून 6 मिनिटापासून ते 3 वाजून 10 मिनिटापर्यंत, म्हणजे 3:06, 3:07, 3:08, 3:09, 3:10 असे 5 मिनिटं. प्रश्न पहिला ब ला द्यायचे आहे, त्याला मार्क्स आहे 5. त्याच्यानंतर क आहे चूक की बरोबर ते लिहा. क आहे चूक की बरोबर ते लिहा. त्याच्यामध्ये एकूण प्रश्न आहे 5, प्रतिप्रश्न वेळ द्यायचा आहे 1 मिनिट. प्रतिप्रश्न वेळ किती द्यायचा आहे 1 मिनिट. पूर्ण प्रश्न वेळ द्यायचा आहे 5 मिनिट. आता तुम्हाला माहिती आहे 5 प्रश्न आहे एकूण प्रश्न, एका प्रश्नाला 1 मिनिट द्यायचा आहे म्हणजे एका पाचे 5, असे 5 मिनिटं तुम्हाला प्रश्न पहिला क ला द्यायचे. आणि ते 5 मिनिटं कोणते असणार आहे 3 वाजून 11 मिनिटापासून ते 3 वाजून 15 मिनिटापर्यंत, म्हणजे 3:11, 3:12, 3:13, 3:14 आणि 3:15 हे 5 मिनिट तुम्हाला प्रश्न पहिला क ला द्यायचे आणि त्याला मार्क्स किती असणार आहे 5. त्यानंतर प्रश्न पहिला ड आहे. प्रश्न पहिला ड एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला ड आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. आता मुलांनो एका वाक्यात उत्तर लिहामध्ये 5 प्रश्न असतील एका वाक्यात, किती असतील 5. त्याच्यामध्ये प्रतिप्रश्न वेळ आहे 2 मिनिट. आता एका वाक्यात उत्तर लिहायला तुम्हाला माहिती आहे वाक्य लिहावं लागतं, वेळ लागू शकतो, आठवावं लागतं. 2 मिनिट तुम्हाला एका वाक्यात उत्तर लिहायचे, म्हणजे प्रति एका वाक्यात उत्तर 2 मिनिटं. बे पंचे 10, 5 एका वाक्यात आहे तुमचे, बे पंचे 10. मग पूर्ण प्रश्न वेळ बघा 10 मिनिटं आहे आणि ते 10 मिनिटं घड्याळ वेळेनुसार जर तुम्ही बघितले तर 3:16 ते 3:25 तुम्ही काउंट करून बघा, 3:16, 3:17, 3:18, 3:19 अशा पद्धतीने तुम्ही 3:25 पर्यंत तुमचे 10 मिनिट होतील आणि त्याला मार्क्स आहे 5. म्हणजे मुलांनो जो पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1 अ ब क आणि ड हे चारही उपप्रश्न तुमचे पहिल्या 25 मिनिटांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. किती मिनिटांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे? पहिल्या 25 मिनिटांमध्ये. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न दुसरा आहे खालील संज्ञा ऑब्लिक संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये एकूण प्रश्न आहे 6 पैकी 4, म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 6 संकल्पना असतील, तुम्हाला कोणत्याही 4च लिहायचे आहे. त्याच्यानंतर बघा प्रतिप्रश्न वेळ आहे संकल्पनेला 3 मिनिट. प्रति संकल्पनेला किती वेळ द्यायचा आहे मुलांना? 3 मिनिट. आता 3 मिनिटाला तुम्ही प्रति संकल्पना, एक संकल्पनेला तुम्हाला 3 मिनिटं वेळ घ्यायचा आहे. आपल्याला संकल्पना किती लिहायची आहे? 6 पैकी 4. एका संकल्पनेला जर 3 मिनिटं तर 3 चोके 12, तुम्हाला 12 मिनिटं हे संकल्पना स्पष्ट करायला पूर्ण वेळ असणार आहे. पूर्ण वेळ किती असणार आहे? 12 मिनिटे. आणि ते 12 मिनिटं जर तुम्ही बघितले 3 वाजून 26 मिनिटापासून ते 3 वाजून 37 मिनिटापर्यंत तुम्ही काउंट करून बघा, 26, 27, 28 अशा पद्धतीने काउंट करा. आपण काउंटिंग करताना 26 ते 37 म्हणजे 11 मिनिटं होतात सर, 12 म्हटले तसं नाही, 26वा मिनिटं धरायचं याच्यामध्ये, 26, 37, 26, 27, 28, 29 अशा पद्धतीने तुम्ही जर काउंट केलं तर 37 ला तुमचे 12 मिनिट पूर्ण होतील.
आणि त्याला मार्क्स आहे 8. किती मार्क्स आहे? 8 मार्क्स आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधानाबाबत स्वमत लिहा. खालील विधानाबाबत स्वमत लिहा. स्वमत लिहा मी स्वतःचे मत लिहा. त्याच्यामध्ये बघा 6 पैकी, त्याच्यामध्ये 3 पैकी 2 आहे बघा. खालील विधानाबाबत स्वमत लिहा 3 पैकी 2, म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 3 दिले असतील, तुम्हाला 2 स्वमत लिहायचे आहे. एका स्वमतला तुम्हाला 5 मिनिटं द्यायचे. प्रतिप्रश्न गुण किती आहे? 5, म्हणजे एक स्वमत लिहायला 5 गुण. मग एक स्वमत लिहायला जर तुम्हाला 5 मिनिटं वेळ असेल तर 2 स्वमतला किती वेळ होईल? 5 दुने 10. मग तुम्हाला 2 स्वमत लिहायला म्हणजे पूर्ण प्रश्न वेळ किती तुमचा 10 मिनिटं. एक स्वमतला तुम्हाला 5 मिनिटं वेळ द्यायचा आहे, मग 2 स्वमतला किती होणार? 5 दुने 10 मिनिट तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आणि तो 10 मिनिटं तुमचा वेळ आहे 3:38 ते 3:47, हे तुमचे ते 10 मिनिटं असणार आहे. 3:38, 3:39, 3:40 अशा पद्धतीने 47 पर्यंत. आणि त्याला मार्क्स किती आहे? 6 मार्क्स आहे. किती मार्क्स असणार आहे? 6 मार्क्स. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, फरक स्पष्ट करा. प्रश्न चौथा आहे, फरक स्पष्ट करा, 4 पैकी 3. तुमच्या प्रश्नपत्रिकेत 4 असतील, 3 आपल्याला लिहायचे, 4 पैकी 3 लिहायचे. पुढे तुम्ही बघितलं तर प्रतिप्रश्न वेळ जो आहे तो आहे 10 मिनिट. फरक स्पष्ट करा म्हणजे एक फरक स्पष्ट करायला तुम्हाला 10 मिनिट द्यायचे. मग एका फरक स्पष्ट करायला तुम्हाला 10 मिनिट वेळ द्यायचा आहे. आपल्याला 4 पैकी 3 फरक स्पष्ट करायला द्यायचे. 10 त्रिक 30, तर फरक स्पष्ट करायला तुम्हाला 30 मिनिटं वेळ द्यायचा आहे. आणि जो 30 मिनिटं वेळ असणार आहे 3:48 ते 4:17, 3 वाजून 48 मिनिटाला तुम्ही फरक स्पष्ट करा सुरू कराल आणि 4 वाजून 17 मिनिटांनी तुमचा फरक स्पष्ट करा प्रश्न संपेल. तुम्ही टाइम काउंट करा 48, 49, 50 प्रमाणे तुमचा 30 मिनिटांमध्ये बरोबर 4 वाजून 17 मिनिटं येतात आणि तेव्हा तुमचा प्रश्न चौथा जो असतो फरक स्पष्ट करा तो संपलेला असतो. आणि त्याला मार्क्स आहे 12. किती मार्कासाठी आहे? 12 मार्क्ससाठी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाचवा आहे, संक्षिप्त टिपा लिहा. पाचवा प्रश्न आहे संक्षिप्त टिपा लिहा 3 पैकी 2, म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेत 3 असणार आहे, तुम्हाला 2 टिपा लिहायच्या आहे. प्रतिप्रश्न वेळ किती? 10 मिनिट. आता तुम्हाला मुलांना 3 पैकी 2 टिपा लिहायच्या आहे. प्रतिप्रश्न वेळ जर 10 मिनिट असेल तर 10 दुने 20, तुम्हाला संक्षिप्त टिपा लिहायला पूर्ण प्रश्न वेळ किती आहे? 20 मिनिट. आणि ते 20 मिनिट जे आहे ते जर तुम्ही घड्याळी वेळेनुसार बघितले तर 4 वाजून 18 मिनिटाला तुम्ही टिपा लिहायला सुरू करणार आणि 4 वाजून 37 मिनिटाला तुमच्या टिपाल्या संपणार. तुम्ही टाइम काउंट करा 18, 19, 20 पद्धतीने 37, 4 वाजून 37 मिनिटं जेव्हा होतील तेव्हा तुमचे 20 मिनिटं पूर्ण होतात. आणि टिपाल्याला मार्क्स आहे 8. टिपाल्याला किती मार्क्स आहे? 8 मार्क्स आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे कारणे लिहा. सहावा प्रश्न आहे कारणे लिहा, त्यामध्ये 4 पैकी 2, म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेत 4 दिलेले असतील, 4 पैकी तुम्हाला 2 कारणे लिहायचे आहे आणि त्याला प्रतिप्रश्न वेळ किती आहे? 10 मिनिट. आता 4 पैकी 2 लिहायचे प्रतिप्रश्न म्हणजे एक कारण लिहा 10 मार्काला आहे आणि 4 पैकी 2 तर 2 कारणेला किती मार्काला असतील?
20 मार्काला असणार आहे. त्याला 20 मिनिटं, सॉरी 20 मिनिटं वेळ द्यायचा आहे आणि ते 20 मिनिटं जे असणार आहे 4:38 ते 4:57. ते 20 मिनिटं कोणते असणार आहे? 4:38 ते 4:57 आणि त्याला मार्क्स असणार आहे 8. किती मार्क्स असणार आहे? 8 मार्क्स त्या प्रश्न सहाव्याला असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सातवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 पैकी 2. म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेत 4 असतील, त्यापैकी तुम्हाला कोणतेही 2 लिहायचे आहे. 4 पैकी 2. त्याला प्रतिप्रश्न वेळ आहे 15 मिनिटं. प्रतिप्रश्न वेळ किती आहे? 15 मिनिट. पूर्ण प्रश्न वेळ आहे 30 मिनिट. आता साहजिक आहे, 4 पैकी 2च लिहायचे ना. प्रतिप्रश्न वेळ 15 मिनिट, 15 दुने 30. 30 मिनिटांमध्ये तुमचा प्रश्न सातवा जो आहे तो क्लिअर होतो. आणि ते 30 मिनिट कोणते आहेत? 4:58 ते 5:27. काउंट करून बघा तुम्ही, 4:58, 4:59, 5, 5 1 अशा पद्धतीने तुम्ही काउंट केलं तर 5 वाजून 27 मिनिटं झालेले असताना तुमचा प्रश्न सातवा जो आहे तो क्लिअर होतो. त्याला मार्क्स आहे 10. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आठवा आहे, सविस्तर उत्तर लिहा. आठवा प्रश्न काय आहे मुलांनो? सविस्तर उत्तर लिहा, 2 पैकी 1. तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 2च असतात, त्यापैकी एकच तुम्हाला लिहायचं असतं आणि त्याला वेळ द्यायचा आहे 30 मिनिट, म्हणजे अर्धा तास वेळ तुम्हाला शेवटच्या प्रश्नाला द्यायचा. किती वेळ द्यायचा? अर्धा तास, 30 मिनिट. त्याचा प्रतिप्रश्न वेळ 30 मिनिट एकच लिहायचं, म्हणजे पूर्ण प्रश्न वेळ पण किती असणार आहे? 30 मिनिट. आणि ते 30 मिनिट असणार आहे 5:28 ते 5:57. काउंट करतो मी 5:28, 5:29, 5:30, 31 अशा पद्धतीने तुम्ही काउंट केलं तर 5 वाजून 57 मिनिट झालेले असताना तुमचा प्रश्न आठवा संपतो. त्याला मार्क्स आहे 8. आता मुलांना तुमच्या पेपरचा टाइम 3 ते 6 होता, 5 वाजून 57 मिनिटांनी तुमचा पेपर संपला. तुमच्याकडे शेवटचे 3 मिनिटं आहे. त्या शेवटच्या 3 मिनिटांमध्ये लिहिलेला सर्व पेपर स्वतः चेक करणे, म्हणजे जो पेपर आपला पूर्ण आपण लिहिलाय तो आपण चाळणी करून चेक करायचा. त्याला 3 मिनिट वेळ द्यायचा. 3 मिनिट कोणते? 5:58, 5:59 आणि 6. त्या 3 मिनिटांमध्ये शेवटचा आपला पेपर चेक करून घ्यायचा. त्याच्या खाली तुम्ही बघितलं 3 तास आणि मार्कामध्ये बघितलं 80. तर मुलांनो अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर तुमचा जो काही सहकार या विषयाचा 80 मार्काचा पेपर आहे हा पेपर 2 तास 57 मिनिटांमध्ये पूर्ण होईल आणि शेवटच्या 3 मिनिटांमध्ये आपण तो पेपर प्रॉपरली चेक करून चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्क्स हे मिळवू शकतो. तर मुलांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे time management समजून घेतलं. तुम्हाला त्याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. आणि मुलांनो आपला जो सहकार विषय आहे या सहकार विषयाचे जे काही सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे त्याचे व्हिडिओ आपण चॅनल अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघितलेले नसेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. Thank you.